नमस्कार, आज आपण अजिबात कडू न लागणारी छान चटपटीत आणि चमचमीत अशी कारल्याची कोरडी भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातात. माझी सात वर्षाची मुलगीसुद्धा ही भाजी खूप आवडीने खाते. कारल्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो मी इथे कारले घेतलेले आहेत. पाव किलोमध्ये साधारण मध्यम आकाराचे आठ कारले आलेले होते. कारले सर्वात आधी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले. त्याचे गोल काप मी इथे करून घेतलेले आहे. कारले कापत असताना त्यामध्ये जो बियांचा भाग असतो, जो गाभा असतो, तो मी इथे न काढतानाच कारले कापून घेतलेले आहे. आणि आता या कारल्यांवर मी अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा मीठ घालते आहे. त्यानंतर सिक्रेट म्हणजे यामध्ये लिंबूचा रस घालायचा आहे. तर एका अख्ख्या लिंबूचा रस आपल्याला या कारल्याच्या फोडींवर घालायचा आहे. लिंबूच्या रसामुळे यातला कडवटपणा निघून जाण्यासाठी मदत होते, शिवाय छान चटपटीत अशी ही भाजी बनून तयार होते. लिंबूच्या थोड्या बिया पडलेल्या होत्या, त्या मी इथे काढून घेते आहे. लिंबू, मीठ आणि हळद कारल्यांना व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. आणि आता या पद्धतीने हे कारले आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचे आहे. तर मी आता यावर झाकण ठेवते आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण यातला जो काही रस असेल, जे पाणी सुटलेलं असेल ते काढून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आता याला मिठामुळे आणि लिंबूमुळे जे काही पाणी सुटलेलं असेल ते व्हिडिओत दाखवते. या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. कारले छान दाबून या पद्धतीने त्यातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं. यामुळे यात जो काही कडवटपणा असेल तो बऱ्यापैकी निघून जातो. त्यामुळे यातला जो पांढरा भाग आहे बियांचा तो नाही काढला तरी भाजी अजिबात कडू लागत नाही. जे पाणी निघालेलं होतं ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि आता या कारल्याच्या फोडी गरम किंवा थंड पाणी न वापरता, न धुता या फोडी आपण भाजीसाठी वापरणार आहोत. जर पाण्याने धुवून घेतल्या तर यात जे काही पौष्टिक घटक असतील ते सुद्धा निघून जातील, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे भाजी खूप जास्त कोरडी होत नाही, ड्राय होत नाही. तेल गरम झालं की यात एक चमचा जिरं मोहरी, सात आठ लसूण पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा कुटून त्याचा ठेचा तयार केला आणि तो सुद्धा मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला तो घालायचा आहे. कांदा साधारण मिनिटभरच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त गोल्डन किंवा ट्रान्सपरंट करण्याची काही गरज नाही. साधारण मिनिटभर मी कांदा परतून घेतला. यामध्ये मसाले घालायचे आहे. तर सर्वात आधी अर्धा चमचा मी हळद घातली. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. तर दीड ते दोन चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. अगदी चमचा भरून भरून दोन चमचे मी इथे धणे पावडर घातली. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची, म्हणजे मसाले जळायला नको, कांदा जास्त करपायला नको. व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा साखर घालते आहे. साखरेमुळे छान चटपटीत अशी चव येते. अर्धा चमचा आमचूर पावडर घालते आहे. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही इथे गूळ घालू शकता. आमचूर पावडर नसेल तर चिंचेचा कोळ घातला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये जे कारलं आपण कापून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. कारल्याच्या फोडी तयार या सर्व मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये कारल्याच्या फोडी मिक्स केल्यानंतर यावर साधारण दीड ते दोन मिनटं मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. दीड ते दोन मिनटं झालेली आहेत. भाजी थोडी खालीवर करून घेऊया, हलवून घेऊया. तर ही भाजी बनवत असताना आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही. वाफेवर ही भाजी छान शिजते, परंतु तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यावर थोडं पाणी घालू शकता. आता पुढच्या दोन तीन मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये भाजी थोडी चेक करत राहायची आहे, म्हणजे जळायला नको. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून घेतल्यानंतर कारल्याच्या फोडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजी खालीवर करून घ्यायची आहे. त्यानंतर कारल्याची एखादी फोड व्यवस्थित चेक करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कारल्याची फोड छान मऊ झालेली आहे. आणि आता यावर सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला ही भाजी दाण्याचा कूट न घालताना करायची असेल तर या स्टेजवर तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे सुद्धा ही भाजी अप्रतिम चवीची तयार होते. यावर मोठे दोन चमचे भरून मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे. आणि ही मस्तपैकी चटपटीत चमचमीत अजिबात कडू न लागणारी karlyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला सबस्क्राईब नक्की करा.